राज्यातील शेतकऱ्यासाठी आजच्या सकाळच्या आणि दिवसभरामधील झालेल्या ताज्या बातम्या. तर पहिली नजर जाणून घेऊया लाडक्या बहिणीवर. तर जानेवारीचा शेवटचा आठवड्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता दिला जाईल, तर त्यावेळी लाभार्थ्यांची संख्या पूर्ववतीच्या तुलनेत कमी असणार आहे. सरकार कोणतेही पैसे माघारी घेणार नाही, तसं सरकारचा कोणताही विचार नाही. सध्या या योजनेसाठी कोणतेही नवीन निकष नाहीत, तर आदिती तटकरे यांनी दिली माहिती. ठिबक घोटाळ्याचा मागवला अहवाल, तर कृषी आयुक्तालय जाणार प्रकरणाच्या मुळाशी, मुळेच्या मूळ शिफारशी कोणत्या? सरकारला शेतकरी कर्जमाफीचा विसर, शाश्वत प्रतीबाबत शब्दही काढला जात नसल्यामुळे शेतकरी विचिंतेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वाढवली चिंता. बीड बाजारपेठेमध्ये राज्यातून रेशीम कोशांची आवक, तर 6 दिवसात 302 क्विंटलपेक्षा जास्त आवक. कमी खर्च अधिक उत्पादन देणाऱ्या शेतीला प्रोत्साहन, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. तर बारामतीमध्ये कृषी 2025 प्रदर्शनाचे उद्घाटन, 5000 तंत्रज्ञान मिळेल, प्रतापराव पवार. खेडेगावामध्ये सोयाबीन खरेदी सुरू, तर नोंदणी केलेल्या शेतकऱ्याकडूनच खरेदी केली जाणार सोयाबीन. सोयाबीन विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी बंद असून ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वीच ऑनलाईन नोंदणी केली तर अशा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याकडून सोयाबीन खरेदी करण्यात येत असल्याची माहिती संघाचे लिपिक मास्टर जगदाळे यांनी दिली. राज्यात तूर 6,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटल, तर कळमना बाजारामध्ये 7,000 ते 8,000 रुपये क्विंटल, तर अकोला वाशिम जिल्ह्यामध्ये 7,000 ते 8,000 रुपये क्विंटल, जळगाव जिल्ह्यामध्ये 6,000 ते 8,000 रुपये तूर क्विंटल आणि जालना जिल्ह्यामध्ये 6,700 ते 7,700 रुपये क्विंटल. सोमवारपासून दहावीचे हॉल तिकीट विद्यार्थ्यांना मिळणार, तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दहावीच्या लेखी परीक्षेला 21 फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे, तर सोमवारपासून दहावीचे हॉल तिकीट मिळणार आहे. नांदेड विभागात 48 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन, तर नांदेड जिल्ह्यामध्ये 8,68,000 क्विंटल साखर उत्पादन. 4 जिल्ह्यातील 29 कारखाने झाले सुरू, तर अनेक शेतकऱ्यांची गुऱ्हाळामध्ये पसंती. बिबट्याचा तब्बल 8 तास लिंबाच्या झाडावर मुक्काम, तर शेतकरी धास्तावले. बिबट्याच्या अडलेल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला काम करीत होत्या, तर जेरबंद केल्यानंतर ग्रामस्थांनी सोडला सुटकेचा निश्वास. 8व्या आयोगात किती होईल पेन्शन? फिटनेस फॅक्टरच्या आधारे ठरवली जाणार रक्कम, काय सांगतात जाणकार? प्रतीक्षा अखेर संपली, तर मागील 10 वर्षापासून कर्मचारी 18व्या वेतन आयोगाची वाट पाहत असल्यामुळे अनेकांना असे वाटत होते की सरकार यापुढे वेतन आयोग मंजूर करणार नाही. त्यामुळे विद्यमान कर्मचाऱ्याप्रमाणे निवृत्त कर्मचारी चिंतित होते. या निर्णयामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांनाही दिलासा मिळालेला आहे. देऊळगाव बाजारमध्ये सावखेड्यात वीज चोरणाऱ्यावर महावितरणची कारवाई, तर 20 जणांवर वीज चोरांचा महावितरणचा पथकाने रंगहात पकडले.
बदलत्या हवामानामुळे रब्बी पिकावर रोग राईचे संकट, तर शेतकरी मोठ्या चिंतेमध्ये. चिंचोली लिंबाची परिसरातील स्थिती, तर महागड्या औषधांची फवारणी करूनही उपयोग नाही. तर गहू कांद्यावर करपा व बुरशी, तर मका हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तर 3 पट रब्बी पिकाचा पेरा चिंचोली लिंबाजी परिसरामध्ये वाढलेला आहे. बांधकाम कामगार कार्यालयामध्ये कामगारांची लूट, तर कार्यालयाला बोर्ड नाही. कामगार कार्यालय सुविधा अभाव आहे. कार्यालयाचा बोर्ड देखील लावण्यात आलेला नाही. तसेच भौतिक सुविधा नसल्याने कामनिमित्त आलेल्या कामासाठी मोठी गैरसोय होत आहे. ज्वारीचा पेरा घटला तर भुलरीचे सुरई मुख्य. ज्वारीचा पेरा 27,000 हेक्टर तर कांद्याचा पेरा 30,000 हेक्टर. 948 ग्राहकांचा वीज पुरवठा तोडला तर 360 कोटीची थकबाकी. थकबाकी वसुलीसाठी महावितरण आक्रमण, तर वीज ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी प्रत्येक युनिटचे वीज बिल वसूल होणे गरजेचे आहे. वीज बिल भरण्यासाठी घरबसल्या विविध पर्याय महावितरणने उपलब्ध करून दिले असले तरी त्याचा लाभ वीज ग्राहकांनी घ्यावा. नोंदणी लाखात, लाभाचे काय? तर ई श्रम कार्ड 2.56 लाख कामगारांची नोंदणी, तर कार्डाचा फायदा कुठे होणार आणि याची माहिती मात्र मिळेना. काय म्हणतात कार्डधारक? ई श्रम कार्ड नोंदणी हा केंद्र शासनाचा उपक्रम आहे. तर शासनाच्या सामाजिक सुरक्षा व कल्याणकारी योजनासह विमा योजनेचा लाभ मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. पण त्यानुसार नोंदणी केली पण त्याचा कुठेही वापर केला जात नाही. अमृता बेडे, हिंगोली. बसमध्ये चढताना महिलेची एकदाणी चोरट्यांनी लांबवली, तर 15 ग्रॅम सोन्याची एकदाणी पोट चोरल्याने पळवली. तुरीच्या दरात घसरण, तर भाव 3,000 रुपयांनी घटले, तर 20 दिवसात 1,625 क्विंटल आवक, तर 7,550. तर यावर्षी तुरीचा हमीभावात वाढ करून 7,550 रुपयाचा हमीभाव जाहीर केला होता. तर परंतु शासकीय खरेदीसाठी यंत्रणा उभी करण्यात आलेली नाही. अजून सोयाबीनची शासकीय खरेदी सुरू आहे, यामुळे सध्या तूर खरेदीची हालचाल नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या प्रतीक्षा कायम, तर गतवर्षी खरीप हंगाम सोयाबीन कापसाचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. बाजारात शेतमालाला अपेक्षित दर मिळत नसल्यामुळे आर्थिक कोंडी वाढलेली आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज द्यावे अशी मागणी होत आहे. तर मदतीचा हात देण्यास कर्जमाफी देण्याची मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. 8,000 विद्यार्थी देणार नवोदयासाठी प्रवेश परीक्षा, तर परीक्षा केंद्रावर जाणार भरारी पथके. 100 गुणांची विद्यार्थ्यांसाठी राहणार निवड चाचणी, तर परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात व शांततेत पार पडावी यासाठी शिक्षण विभाग व जवाहर नवोदय विद्यार्थी विद्यालय केंद्रस्तरीय समितीच्या भरारी पथके स्थापन करण्यात येणार आहे. रासायनिक खताची चढत्या दराने विक्री, तर कृषी सेवा केंद्र चालकांना मनमानी कारभार थांबणार नाही. 300 रुपये दराने वसमत शहरात युरिया खताची होत आहे विक्री, तर दराचे फलक दर्शनी भागात लावावे. नियमाचे पालन केले नाही तर कारवाई होणार.
बायोमेट्रिक हजेरी नाही तर शाळा अनुदानही नाही. ज्या शाळांना अनुदान मिळणार त्या शाळांमध्ये बायोमेट्रिक हजेरी लावली जाणार आहे. तर याची शिक्षण विभागाचा नवा आदेश कायम. हा नियम कोणत्या शाळांसाठी? तर अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा 20% तर 40%, 60% टप्पा अनुदान माध्यमिक शाळा अतिरिक्त तुकडी या शाळांसाठी आहे. किराणा दुकानात दारूची विक्री. तर मंठा तालुक्यातील तळतोडी येथील किराणा दुकानात दारूची विक्री करण्याविरुद्ध बुधवारी मंठा पोलिसांनी कारवाई केली आहे. तर यावेळी 1200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना बनावट DAP खताची विक्री. तर कृषी विभागाच्या पथकाकडून 53 बॅग जप्त. तर कृषी विभागाच्या पथकाची कारवाई, 2 नमुने घेतले हाती. तर 3 जणांविरुद्ध घनसावंगी पोलीस ठाण्यामध्ये कारवाई. पैसे डबल करून देतो म्हटलं तर शिक्षणास 15 लाख रुपयाचा गंडा घातला. तर घटनेच्या 21 दिवसानंतर तालुका ठाण्यामध्ये दोघांविरुद्ध गुन्हा. तर कारवाईच्या भीतीने टाळले तक्रार देणे. तर 16 जानेवारी रोजी तालुका पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. 3 दिवसात eKYC पूर्ण करा. बनकर तहसील कार्यालयात 208 स्वस्त दुकानदारांची बैठक. तर विविध प्रश्नावर चर्चा. वेळेवर रेशन येत नसल्यामुळे दुकानदाराकडून तक्रार. तिकीट हा बस फुल. तर 9 महिन्यात एसटीतून 52 लाख महिला प्रवास. तर 9 महिन्यात 19 कोटी 9 लाखाचे झाले उत्पादन. तर 36 घटकांना ST सवलत. पेट्रोल डिझेल किती रुपयांनी महागले? तर वर्षभरापासून दरवाढ नाही. तर सर्वसामान्यांचा दिलासा. पेट्रोल वाहनांना पसंती तर डिझेलचे मालवाहतूक वाहन. खरेदी विक्री करताना जमीन मोजणी बंधनकारक होणार. तर अभिमन्यू पवार यांना पाठपुरवठा महसूल मंत्री यांचा बैठकीत निर्णय. तर 20 दिवसात जमीन मोजणीची प्रक्रिया केली जाणार पूर्ण. पेट्रोल उधार न दिल्याने लोखंडी रॉडने मारले. तर उधारीवर पेट्रोल न दिल्याने लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना उदगीरातील एका पेट्रोल पंपावर घडलेली आहे. अनुदान मंजूर, झोपडीत किती दिवस राहणार? तर चाकूर तालुक्यातील प्रधानमंत्री आवास योजनेसाठी 530 प्रस्ताव दाखल. तर किती मिळणार अनुदान? पंतप्रधान आवास योजनेत घरकुलासाठी लाभार्थ्यांना 1,20,000 रुपये दिले जाणार आहेत. घरात एकाच व्यक्तीला PM किसानचे योजने पैसे मिळणार. तर जिल्ह्यातील 2,40,000 शेतकरी घेतात लाभ. तर कुटुंबातील एकाच व्यक्तीला PM किसान योजनेचा लाभ घेता येणार आहे. यादीत नाव आहे का? 23,000वर शेतकऱ्यांना भरपाई. तर KYC केल्यानंतरच नुकसान भरपाईचे पैसे खात्यात जमा होणार. तर 23,058 शेतकऱ्यांना मिळणार भरपाईची रक्कम. आवासचे अनुदान आता मंजूर झाले असल्यामुळे पहिला आणि दुसरा हप्ता मिळतो आणि चौथा आणि पाचव्यासाठी मात्र वेटिंग करावी लागत आहे. तर जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी झोपडीत किती दिवस राहायचे हा प्रश्न पडला होता. पण मात्र आता घरकुलची परभणी जिल्ह्यामध्ये 43,000 जणांना मिळणार आहे हक्काचा निवारा.
खिचडीतून 50 विद्यार्थ्यांना झाली विषबाधा. तर केज तालुक्यातील विडा येथील रामकृष्ण विद्यालयात 50 विद्यार्थ्यांना खिचडीतून विषबाधा झाली आहे. हिमाचलमध्ये हिमवृष्टी, काश्मीरमध्ये थंडीची लाट, तर राजधानीला दिलासा नाही, तर पंजाब हरियाणा गारठा कायम, तर हवामान कोरडे राहण्याचा अंदाज. आता सोलर स्ट्रीट लाईट, तर ग्रामपंचायत वीज बिलांची डोकेदुखी मिटणार, तर 16व्या वित्त आयोगातून होणार तरतूद. अशाच नवीन सकाळच्या आणि दुपारच्या आणि सायंकाळच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.